गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे इंग्रजी विषयातील बुद्धिमत्ता या घटकातील आपल्याला इंग्रजी वर्णमाला, बुद्धिमत्तामधील इंग्रजी वर्णमाला आपण पाहणार आहोत. वर्णमाला म्हणजे अल्फाबेटिकल अक्षरमाला. इथं जे समोर दिसते ना तुम्हाला ए बी सी डी आहे का, A B C D E F G H I J K ही वायपर्यंत आहे. Complete A B C D वापरली जाते, पण शेवटचं अक्षर बुद्धिमत्तेसाठी बाजूला ठेवलं जातं. का ते सांगतो, ठीक आहे. या घटकात जे प्रश्न विचारले जातात ते खूप सोपे आणि सहज असतात, पण विचार करायला लावतात. काय करायला लावतात? विचार करायला. म्हणजे इंटरेस्टिंग घटक असतात. तुम्हाला जर एकदा ते समजले तर तुम्हाला कधीच अडचण येणार नाही आणि कुठल्याच परीक्षेला येणार नाही, ठीक आहे. अगदी सहज. तुम्ही शिष्यवृत्ती करत असाल, नवोदय करत असाल, दुसऱ्या कुठल्याही स्पर्धा परीक्षा करत असाल किंवा अगदी पुढे टेट नेट सेट जेही कराल, जी आर ई गेटपर्यंत, त्यालासुद्धा हे प्रश्न चालतात. हं? खूप उत्तम आणि चांगला प्रश्न आहे. आपण सुरू करू, ठीक आहे. चला, यामध्ये असं आहे, इथं जी ए बी सी डी तुम्हाला दिसते हे पाच पाचचे गट आहेत, पाचचे गट. आता बघा, आपण याला नंबर्स देऊन घेऊ, ठीक आहे. चला सुरुवात करू, याला नंबर देऊ आपण, मग सांगतो समजून. तुमच्यासमोर स्क्रीनवर मी इंग्रजी अक्षरमाला लिहिलेली आहे, येत आहे लक्षात? बघा बरे. आणि यांना नंबर्स दिलेत, ठीक आहे. बघा आता A B C D E हा एक गट केला आपण, याला गट आपण पहिला म्हणू, गट पहिला, आणि याच्यात आहेत पाच अक्षरे. त्याच्यानंतर अशाच क्रमाने प्रश्न दिले जातात. F G H I J हा गट दुसरा आहे, याला यात आहेत पाच. हे दिसते एक दोन तीन चार पाच, यांना नंबर्स दिलेत दहापर्यंत, म्हणजे हे पण पाच अक्षरं. हा पाच अक्षरांचा गट, त्यानंतर हा पाच अक्षरांचा गट, पुढचा के एल एम एन ओ म्हणजे पंधरापर्यंत हा परत पाच अक्षरांचा गट. आलंय लक्षात? बघा हे पाच अक्षरं. आणि त्यानंतर P Q R S T, बरोबर, हे पाच अक्षरं. शिवाय पुढचे जे आहेत ते बघा, ते कशा पद्धतीने, तर हे सुद्धा U V W X Y झेडपर्यंत पाच अक्षरं. म्हणजे इंग्रजीमध्ये एकूण किती अक्षर आहेत? सव्वीस. सव्वीसमध्ये आपण काय केलं, एक दोन तीन, हा गट काय कितवा आहे? तिसरा. हा गट चौथा. सहज आपण मुद्द्यावर जात आहोत, पण हे महत्त्वाचं, सुरुवात जर समजली तर खूप छान. पाच गटातले पंचवीस अक्षरं गेले. किती गेले? पंचवीस, प्रत्येकी पाच पाच, उरला किती? एक. हा झाला सव्वीसावा शेवटचा. याला बुद्धिमत्तेत बाजूला ठेवतात सव्वीस, ठीक आहे. म्हणजे तुमचे एकूण पंचवीस अक्षरांच्या वर्णमालेवर आपल्याला प्रश्न येतात, ठीक आहे. चला करू सुरुवात, आपण महत्त्वाचे मुद्दे समजावून घेऊ.
तर आता समजा मी तुम्हाला असा प्रश्न विचारला की ई या अक्षराचा ई या अक्षराचा ईचा क्रमांक कितवा? सांगा बरं मला, ईचा क्रमांक कितवा आहे? ईचा क्रमांक पाचवा. किती आहे? पाचवा. ठीक आहे. आणि जर उलट सांगितलं, उलट की ईचा उजवीकडून क्रमांक कितवा, उजवीकडून कि-, क्रमांक कितवा बघा बरं. हा डावीकडून पाचवा झाला, डावीकडून आपण पुढे आलो, डावीकडून पुढे आलो, कोणती बाजू? तुमचा डावा हात तुम्ही स्क्रीनकडे पाहता, डावीकडून पुढे आलो तर ईचा पाचवा, इथे लिहितो डावा पाचवा. ठीक आहे. आता उजवीकडून जर विचारलं तर ईचा उजवीकडून कितवा येईल सांगा. मग आता याचं एक सूत्र सांगतो तुम्हाला. ईचा जर काढायचा असेल तर सव्वीस अक्षरं धरायचे झेडचे. ठीक आहे. सव्वीसमधून पाच वजा करायचा, सव्वीसमधून पाच वजा गेले कितवा? हा पाचवा आहे की नाही, ए बी सी डीचा पाचवा क्रमांक, बरोबर. सव्वीसमधून पाच गेले म्हणजे कितवा आला हो? एकविसावा. कितवा आला? एकविसावा. बघा बरं येतोय का, आपण मोजून बघू. हे पाच, पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस आणि हा एकवीस. आले लक्षात? अशा प्रकारे आपण क्रमांक ठरवू शकतो. आणखी एक उदाहरण घेऊ. हं? ओके. आता तुम्हाला समजा असं विचारलं यूचा क्रमांक कितवा, यूचा डावीकडून क्रमांक कितवा, डावीकडून. ठीक आहे. बघा इथं काय म्हणतोय, डावीकडून यूचा क्रमांक कितवा. बघा बरं डावीकडून आपण पाच पाचचे गट केलेत, पाच पाच दहा. नंबर दिलेले नसले तरी तुम्ही सुरुवातीला शिष्यवृत्ती परीक्षेला गेल्यानंतर तुमच्यासमोर जो कच्चा कामाचा कागद असेल त्यावर ए बी सी डी पाच पाच गट लिहून घ्यायचे, ए बी सी डीचे वायपर्यंत त्याला क्रमांक देऊन घ्यायचे, किंवा प्रश्नामध्ये जागा असते तिथे दिले तरी चालतात. ठीक आहे. एकदा सुरुवातीला असं लिहायचा सराव करा, नंतर तुम्हाला त्याची गरज पडणार नाही. ठीक आहे. चला, पाच आणि पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस, वीस आणि हा कितवा झाला? एकविसावा. कितवा झाला डावीकडून? एकविसावा. आणि तेच यूचा जर उलटा विचारला तर उजवीकडून काय सांगणार? उजवीकडून चला सांगा, मी लिहीपर्यंत तुमचं उत्तर येईल. हे पाच आहे ना, मग बघा बरं काय होणार आहे. या एकवीस, सव्वीसमधून एकवीस वजा करा, कितवा येईल? आपण काय शिकलो, उजवीकडून काढायचं असेल तर सव्वीस वजा एकवीस म्हणजे किती हो? हा इथला झेड एक दोन तीन चार पाच, हा इथं झेड जर धरला तुम्ही, हा एक दोन तीन चार पाच, याच्यातनं कितवा गेला? पाचवा. म्हणजे हे चार आणि तो एक पाचवा, कितवा क्रमांक आला? पाचवा क्रमांक येतो. ओके, समजतंय? अशा प्रकारे तुम्ही उत्तरं काढू शकता. कारण इथं एकूण सव्वीस अक्षरं, सव्वीसमधून इकडून आलेला एकविसावा क्रमांक वजा केला, परत पाचवा आला. चल समजले. आता पुढचं बघू.
पहिला मुद्दा जो होता ईच्या क्रमांकाचा तो आपण समजावून घेतला. ठीक. दुसरा मुद्दा असा आहे, प्रश्नामध्ये अक्षरापासून उल्लेख आल्यास मोजताना त्या अक्षराचा क्रमांक विचारात धरावा. मी इथं महत्त्वाची बाब म्हणून पहिला मुद्दा लिहितो. जर प्रश्नात सांगितलं अक्षरापासून असं म्हटलं, अक्षरापासून कितवा क्रमांक, अक्षरापासून असा शब्द आला की तो क्रमांक गृहीत धरायचा. म्हणजे काय बघा बरं, ए पासून चौथे अक्षर कोणते, प्रश्न असा विचारला. इथं तुमच्या पुढे ए आहे बरोबर, हा एक, हा दोन, तीन, चार आणि पाचवा. ठीक आहे, पाच पाचचे ग्रुप केलेले आहेत, ई पर्यंत पाचवा आला. आता तुम्हाला असं विचारलं, ए या अक्षरापासून, ए या अक्षरापासून पाचवा क्रमांक कितवा, अक्षरापासून पाचवा क्रमांक कोणता अक्षर आहे, पाचव्या क्रमांकावर अक्षर कोणतं. मग ए पासून म्हटल्यामुळं ए तुम्हाला धरावं लागेल. मग ए एक, बी दोन, सी तीन, डी चार आणि ई पाचवा. कोणतं अक्षर आलं पाचवं? ई आलं. समजले? अक्षरापासून म्हटलं की तो क्रमांक धरायचा. आलंय लक्षात? चला पुढचं बघू. पुढचा मुद्दा आहे, अक्षराच्या डावीकडे आणि उजवीकडे आल्यास संबंधित बाजूला त्या अक्षराचा पुढील व मागील क्रमांक धरावा. बघा बरं काय आहे, अक्षराच्या डावीकडील, डावीकडील अक्षराच्या डावीकडील असा उल्लेख आल्यास संबंधित बाजूला त्या अक्षराच्या पुढील व मागील क्रमांक धरावा. कसं म्हणता येईल याला सांगा बरं. आता आपण हा मुद्दा समजून घेतो. अक्षराच्या डावीकडून उजवीकडे असा क्रमांक आला तर संबंधित बाजूचे ते अक्षर धरायचे आहे, एक क्रमांक धरायचा त्याला. मग आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो. समजा इथं प्रश्न असा दिलाय, अक्षरमालेत अक्षरमालेत डावीकडून सतरावे अक्षर कोणते, डावीकडून अठरावे, अठरावे अक्षर कोणते. ठीक आहे, अठरावे अक्षर कोणते? बघा बरं, तुमच्या समोर जर तुम्ही नंबर दिलेले असतील तर चांगलीच गोष्ट आहे. पाचचा हा गट केला, पाच, पुन्हा हे पाच दहा, परत हे पाच पंधरा आणि सोळा, सतरा आणि अठरा. कोणतं आलं आहे अठरावे अक्षर? डावीकडून, ही डावी बाजू, डावी बाजू तुमच्या डाव्या हाताकडून सुरू होते आणि ते अक्षर धरायचं आहे. काय सांगितलेलं आहे? एक नंबर याला द्यायचा, म्हणजे एला पहिला नंबर दिला, हे पाच सोडले, त्यानंतर हे पाच दहा, नंतरचे हे पाच आणि पुढे तीन, पाच आणि तीन पंधरा आणि तीन अठरा. ओके, कोणतं आलंय? आर हे अक्षर येते. समजले? अशा प्रकारे जर तुम्हाला उजवीकडून सांगितलं, समजा उजवीकडून पाचवं विचारलं तर काय करणार तुम्ही? वाय सोडून देणार का? नाही. इथले अक्षरमालेत हां, मग ह्याला एक नंबर देणार, याला दोन, याला तीन, चार आणि पाचवा. आलं लक्षात? म्हणजे हा तुमचा यू हा पाचवा येईल.
अशा प्रकारे घटक एकदा व्यवस्थित समजून घ्या, पुन्हा चुका होणार नाहीत आणि तुम्हाला अडचणच येणार नाही, हे विसरणार नाही. डावीकडून म्हणजे डावीकडून मोजायला सांगितलं, पहिला तिथून सुरुवात करायची. उजवीकडून म्हटलं की त्याला नंबर एक द्यायचा आणि सुरुवात करायची. चला पुढचं बघू. पुढचा महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे? दोन अक्षरांच्या दरम्यान काय म्हटलं, जर समजा असं म्हटलं ए व ओच्या दरम्यान, ओ या दोन अक्षरांच्या दरम्यान, या दोन अक्षरांच्या दरम्यान किती अक्षरे आहेत, किती अक्षरे आहेत बघा बरं, किती अक्षरे आहेत असं जर म्हटलं तर ए व ओच्या दरम्यान मग काय करणार? मुद्दा असा आहे, दोन्हीच्या दरम्यान म्हटल्यानंतर <clears throat> दोन्ही बाजूची अक्षरे सोडून द्यायची, याला मोजायचा नाही आणि याला मोजायचा नाही. आलं लक्षात? मग आता मधले अक्षर आपण मोजू. ए आणि ओच्या दरम्यान बघा बरं किती आहेत, हे चार, त्याच्यानंतर हे पाच, किती झाले? चार आणि पाच नऊ, मग दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. काय होतंय बघा, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा, चौदा येणार नाही का? याला याला क्रमांक आहे एक आणि याला आहे पंधरा, दोघांच्या मध्ये दोघांच्या मध्ये तेरा अक्षरं आली. किती आली? तेरा. समजलं? कारण शेवटचा हा धरायचा नाही, पहिला सोडून द्या एक मायनस आणि हा सोडून द्या म्हणजे दोन मायनस करा. एकूण पंधरामधून दोन मायनस करा. तुमचे अंक किती आहेत? पंधरा. पंधरातून दोन गेले किती आले? तेरा. मध्ये अक्षरं किती विचारले तर दरम्यान अक्षरे तेरा. आले लक्षात? ओके, चल व्हेरी गुड. पुढचं बघू. स्क्रीनवर समोर प्रश्न दिसतोय, वाचून घ्या. एफ व यूच्या दरम्यान, एफ व यूच्या दरम्यान किती अक्षरे आहेत? जर दरम्यान असेल तर काय करायचे? दोन्ही बाजूचे अक्षरं सोडून द्यायचे. एफ कितवा आहे बघा बरं, एफ ते एफ हा पाचचा गट, त्याच्यानंतर हा पुन्हा पाचचा गट दहा आणि हा परत पाचचा गट किती झाले? पंधरा. मग आता हा नंबर किती आहे? सोळा. सोळामधून दोन सोडून द्या, सोळामधून शेवटचे दोन सोडून द्या, किती झाले? चौदा. आता मोजून बघू जी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा. किती आलेत? चौदा अक्षर. बरोबर. काय केलं आपण? हा पाचचा गट, हे पाच दहा आणि हे पाच पंधरा, हा झाला सोळावा. बरोबर. मग सोळाच्या मधून शेवटचा पहिला सोडला, शेवटचा सोडला, कारण दोन्हींच्या दरम्यान म्हटल्यानंतर दोन वगळून करायची, वगळायची म्हणजे वजा करायची. मग सोळातून दोन गेले चौदा. आले लक्षात? आणखी एक उदाहरण आपण बघितलं. ठीक आहे, पुढचं बघू.
पुढचा मुद्दा आहे ए या अक्षरापासून एक्स या अक्षरापर्यंत, ए या अक्षरापासून एक्सपर्यंत असा जर प्रश्न आला, हा पाचवा मुद्दा आपण बघतोय महत्त्वाचा. ए या अक्षरापासून दुसऱ्या अक्षर, एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत, मग अशा वेळी एकापासून दुसऱ्यापर्यंत जायचं म्हणजे दोन्ही अक्षरं धरायची. समजलं? ए सुद्धा धरायचा. आता इथं आहे ए पासून एक्सपर्यंत, आपल्याला हे माहिती आहे हा पाचचा गट आहे, हा पाच, हे पाच दहा, परत हा पाच पंधरा, हा पाच वीस आणि हा पंचवीस. ठीक आहे. मग आता वीस इथपर्यंत झाले, स किती झाले वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. कितवा क्रमांक आहे? चोवीस. मग जर विचारलं ए पासून चोवीस एक्सपर्यंत किती आहेत, पर्यंत पासून पर्यंत, तर दोन्ही धरायचे आणि सरळ उत्तर द्यायचं चोवीस, सगळे अक्षरं धरून. समजले? हे महत्त्वाचे जे पाच मुद्दे होते आपण ते समजून घेतलेत. आता आपण नमुना प्रश्न बघू. चल, पहिला नमुना प्रश्न तुम्ही माझ्या आधी वाचू शकता आणि त्याचं उत्तर काढू शकता. काढा बरं, चला वाचून घ्या. पहिला नमुना प्रश्न काय आहे? वरील अक्षरमालेत के हे अक्षर पहिले धरल्यास अकरावे अक्षर कोणते? के जर पहिलं धरलं तर बघा बरं का, काय म्हटलंय, के पहिलं धरलंच तर अकरावं अक्षर कोणतं? मग आता पहिलं जर धरलं, आपण काय सांगितलंय, अक्षरापासून किंवा धरल्यास तर शेवटपर्यंत अक्षरं मोजत जावं लागेल. मग मोजा, के पासून हे पाच किती झाले पाच, आणि परत कुठपर्यंत, मग परत हे पाच गेले दहा, आणि अकरावं म्हणजे यू. कितवा आला, कोणतं अक्षर आले यू. के हे अक्षर जर पहिलं धरलं, धरलं म्हणजे त्याला मोजायचं. काय करायचं? मोजायचं. त्याला मोजलं की हे पाचचा गट, हा पहिला इथपर्यंत पाच आणि हे पाच दहा, त्याने अकरा विचारलं यू. समजले? नमुना प्रश्नाचं उत्तर you. Okay, चला पुढचा प्रश्न बघू. <clears throat> अक्षरमालेत पीच्या जवळ असलेले, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, छान आहे. पीच्या जवळ असलेले पण आरच्या जवळ नसलेले अक्षर डावीकडून, डाव्या बाजूकडून कितव्या क्रमांकाचं आहे? बघा बरं, आता पीच्या जवळ असलेलं इथं बघा, खाली बघण्यापेक्षा, ठीक आहे, इथं बघू पीच्या जवळ असलेलं, एक मिनिट, पीच्या जवळ असलेलं बरोबर, हा पी च्या जवळ असलेलं पण आरच्या जवळ नसलेलं म्हणजे क्यू चालणार नाही, हा चालणार नाही. मग पीच्या विरुद्ध बाजूला बघा, आरच्या बाजूला हे ओ झालं, ओ हे अक्षर आपल्याला सापडले, पण त्याने काय विचारलं, डावीकडून कितव्या क्रमांकावर आहे. डावीकडून म्हणजे इकडून, बरोबर. मग डावीकडून सुरुवात करा, क्रमांक पहा, हे पाच आणि हे पाच दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, कितवा झालाय? पंधरावा क्रमांक आहे. कितवा क्रमांक आहे? पंधरावा. आधीचे घटक, आधीचा मुद्दे मी जर समजून सांगितलेले नीट लक्षात आले, हे प्रश्न अजिबात अवघड जाणार नाहीत, उलट ह्याच्यात मजा येईल. समजले? पुढचा मुद्दा बघू, पुढचा नमुना प्रश्न समजून घेऊ.
चला पुढचा मुद्दा समजून घेऊ, पुढचे प्रश्न बघू. आता तिसरा प्रश्न तुम्ही माझ्या आधीही वाचू शकता, ठीक आहे. चला माझ्या आधी वाचून घ्या आणि काय वाटतंय सांगा. प्रश्न वाचला, उत्तर काढून घ्यायचंय. हं? उत्तर बघायचे नाही. अक्षरमालेत डावीकडून सतरावे अक्षर कोणते? डावीकडून सतरावे. एक मिनिट, तुमच्या समोर स्क्रीनवरती ए बी सी डीचे गट मांडलेले आहेत. पहिला पाच, दुसरा पाच दहा, पुन्हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. आलं लक्षात? इथं पंचवीस, इथं पहिला. ठीक आहे. चला आता काय सांगितले? अक्षरमालेत डावीकडून सतरावे अक्षर कोणते? बघा डावीकडून सतरा करा सुरू मोजायला. डावीकडून डावी बाजू पाच आणि पाच दहा, पंधरा, सोळा आणि सतरा. कोणतं अक्षर आले? क्यू हे अक्षर आलेले. समजलं? ओके, पुढचा प्रश्न बघू. हा प्रश्न झाला, हा बघू. अक्षरमालेत मधल्या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते? आता अक्षरमालेत मधलं अक्षर हे खूप इंटरेस्टिंग छान प्रश्न आहे, बरोबर? बघा बरं, डावीकडील मधलं अक्षर कसं काढणार तुम्ही मला सांगा. चला कसं काढणार? असं काढायचे. हे जर पंचवीस आहेत, पंचवीस बरोबर, तर आधी आपण दहा दहाचे गट सोडून देऊ. एक सेकंद थांबा. एकूण अक्षरं पंचवीस आहेत आपल्याला माहिती आहे. मग आपण निम्मे निम्मे करू. आधी इकडून दहा सोडून द्या, सोडा हे दहा, हा एक गट सोडला, हा एक गट सोडला, हा एक गट सोडला, हा एक गट सोडला. आता मध्ये पाच राहिले की नाही? पाच म्हणजे काय हो? इकडचे दोन सोडा आणि इकडचे दोन सोडा. किती गेले? हे दोन गेले आणि हे दोन गेले. कोणतं राहिले मधलं? एम. म्हणजे इकडून बारा गेले, इकडचे बारा अक्षरे गेले, हे बारा अक्षरे गेले, मध्ये राहिला बारा नंतर तेरावा, बरोबर? मग काय सांगितलं त्याने आता? अक्षरमालेत मधल्या अक्षराच्या डावीकडील चौथे, अक्षरमालेमधले मधलं एम, त्याच्या डावीकडील चौथं, एक दोन तीन चार. कोणतं अक्षर आहे? आय. बघा बरं उत्तर आलंय का आपला I? Yes, बरोबर उत्तर आहे. समजले? पंचवीसच्या निम्मे काय होतात? पंचवीस कसे होतील? बारा बारा चोवीस आणि मधला एक पंचवीस, बरोबर? इकडचे बारा सोडले, इकडचे बारा सोडले, मधला एक धरला, म्हणजे बारा सोडल्यानंतर तेरावा मधला धरायचा, इकडचे पुन्हा पुढचे बारा गेले. समजलं? मग जर अशाच प्रकारे पन्नास म्हटलं तर पन्नासमध्ये काय करणार? मधला एक असेल, बाजूचे विभाजन करायचे. ठीक आहे, ओके. विषम अंक असेल तर पंचेचाळीस असेल तर काय करणार? पंचेचाळीसला वीस वीसचे दोन गेले, परत मधले पाच राहिले, मधल्या पाचचे दोन गेले, म्हणजे काय राहिलं? इकडं बावीस, इकडं बावीस, बावीस नंतर येणारा तेवीस. समजलं? चला पुढचं बघू. हे दोन्ही प्रश्न झाले. पुढचा प्रश्न आपण समजावून घेऊ. बघा बरं, अक्षरमालेत डावीकडून सतराव्या अक्षराच्या डावीकडील अक्षर चौथे अक्षर कोणते?
काय सांगितलंय बघा आता, अक्षरमालेत डावीकडून सतरावं अक्षर. चला बघू डावीकडून सतरावं. हे झाले पाच, हे पाच झाले, हे पाच झाले दहा, परत आता हे पाच झाले ते एकूण पाच, एक सेकंद, हे पाच, हे पाच दहा, पुन्हा पाच पंधरा. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं डावीकडून, मग हे सोळा आणि हा झाला सतरा. या सतराव्या अक्षराच्या डावीकडील चौथं, याच्या चौथं, एक दोन तीन चार, कोणतं अक्षर येतंय बघा, कोणतं येतंय? नाही, याच्या डावीकडील चौथं म्हटल्यावर याला मोजायचे नाही, एक दोन, एम हे अक्षर येतंय. आलं लक्षात? डावीकडील चौथं. ओके, पर्याय क्रमांक दोन, एम हे अक्षर. ओके, घटक समजलाय. आपण याचे दोन ते तीन पार्ट्स करणार आहोत, आणखी प्रश्न पाहणार आणि नंतर ज्यावेळी आपले रिव्हिजनला लाईव्ह क्वेश्चन चालू होतील त्यावेळी लाईव्ह क्वेश्चन्समध्ये रोजच्याला संध्याकाळी आपण एक लाईव्ह क्लास घेत जाणार आहोत अजून एक महिनाभरानंतर, ठीक आहे, किंवा लवकरच चालू करू. शाळा सुरू झाल्यानंतरच्या याच्यात आपले क्लास चालू होतील, त्यावेळी तुम्हाला ह्याच घटकांची सगळी रिव्हिजन करता येईल. समजले? चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये उदाहरणांची उत्तरे कळवत चला. ठीक आहे, चला थांबतोय. Good day, bye.